श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी सुप्रिया आपल्या सर्वांचे माझ्या या मराठी यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. 25 जून 2024 रोजी येत आहे अंगारकी संकष्टी चतुर्थी. संकष्टी चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित असून संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पूजा, व्रत, उपवास केल्यास गणपती बाप्पा आपल्या भक्तांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करतात असं म्हटलं जातं. आणि म्हणूनच आपल्याला या अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय आईनं आपल्या मुलांसाठी, आपल्या घरासाठी, घराच्या भरभराटीसाठी, मुलांच्या प्रगतीसाठी करायचा आहे. तर हा उपाय म्हणजेच गणपतीजवळची एक वस्तू उचलून आपल्याला एका ठिकाणी ठेवायची आहे. आता हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे आणि कोणती वस्तू आईनं उचलून ठेवायची आहे याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आपल्या कुटुंबावरील, घरावरील सर्व विघ्न, संकट, बाधा दूर करण्यासाठी तसेच आपल्या घराच्या भरभराटीसाठी, प्रगतीसाठी आपण अनेक उपाय सेवा करत असतो. असेच उपाय आपण जर काही विशिष्ट तिथींना जर केले तर त्याचं आपल्याला निश्चित फळ प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच आपल्याला या अंगारकी संकष्टी चतुर्थीला असाच एक साधा सोपा उपाय करायचा आहे. या अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल तसेच चिमूटभर हळद आणि खडे मीठ टाकून स्नान करायचं आहे. त्यानंतर सूर्याला अर्घ्य अर्पण करायचं आहे. त्यानंतर पूजेपूर्वी आपल्याला सर्वप्रथम तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर ओम गण गणपते नमः या मंत्राचा 108 वेळा आपल्याला जप करायचा आहे. आणि आपण जो उपवास करणार आहोत, व्रत करणार आहोत, तर त्याचा आपल्याला संकल्प करायचा आहे. गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला पूजा करायची आहे. पूजा करत असताना शक्य असेल तर आपल्याला लाल रंगाचे कपडे या दिवशी परिधान करायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. पूजा करत असताना सर्वप्रथम आपल्याला गणपती बाप्पांना अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना जर मूर्ती असेल तरच अभिषेक करायचा आहे. प्रथम पाण्यानं, त्यानंतर पंचामृतानं म्हणजेच दूध, दही, तूप, मध आणि साखरेच्या मिश्रणानं आपल्याला गणपती बाप्पांना स्नान घालायचं आहे आणि त्यानंतर पुन्हा पाण्यानं स्नान घालायचं आहे. तुम्ही नुसतं पाण्यानं घातलं किंवा दुधानं घातलं तरी देखील चालेल. आणि त्यानंतर गणेश चालिसा, गणपती स्तोत्र, गणपती अथर्वशीर्ष किंवा जे तुम्हाला मंत्र येत असतील तर ते सर्व मंत्र म्हणायचे आहेत. त्यानंतर गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. गणपती बाप्पांना लाल रंगाचं वस्त्र घालायचं आहे. त्यानंतर मूर्तीला आपल्याला शेंदूर, चंदन, दुर्वा, फुलं, हार अर्पण करायचा आहे, घालायचा आहे, धूपदीप दाखवायचा आहे आणि अशा प्रकारे गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. त्याचबरोबर नैवेद्यामध्ये गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवू शकता, मोदक, मिठाई तसेच फळांचा नैवेद्य आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायचा आहे. डाळिंबाचं फळ गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे.
आता गणपती बाप्पांची विधिपूर्वक पूजा झाल्यानंतर गणपती बाप्पांसमोर आपल्याला एक वस्तू ठेवायची आहे. तर ती वस्तू म्हणजेच एक पानाचा विडा आपल्याला गणपती बाप्पांसमोर ठेवायचा आहे. आता हा विडा ठेवत असताना यावर तुम्हाला 1 रुपयाचं नाणं, त्यावर एक सुपारी, सुपारी ही पूजेसाठी वापरतात ती घ्यायची आहे, खायची सुपारी घ्यायची नाही. त्यानंतर 2 लवंगा आणि 2 वेलच्या ठेवायच्या आहेत. लवंगा आणि वेलच्या कुठेही खराब झालेल्या, तुटलेल्या, किडलेल्या नसाव्यात. आता हे जे 1 रुपयाचं नाणं आहे तसेच सुपारी आहे तर त्यांना आपल्याला सर्वप्रथम अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला या पानाच्या विड्यावर ठेवायचं आहे. अभिषेक करत असताना तुम्ही पाण्याने, दुधाने, पंचामृताने करू शकता. आणि अभिषेक झाल्यानंतर पुन्हा हे 1 रुपयाचं नाणं आणि सुपारी आपल्याला स्वच्छ कपड्यांनी पुसायचं आहे आणि नंतर या पानाच्या विड्यावर आपल्याला ठेवायचे आहे. पानाच्या विड्यावर ठेवून आपण ज्याप्रमाणे गणपती बाप्पांची विधिपूर्वक पूजा केली तर त्याचप्रमाणे आपल्याला या पानाच्या विड्याची, या 1 रुपयाच्या नाण्याची, सुपारीची, या वेलचीची, लवंगाची आपल्याला पूजा करायची आहे. ही जी सुपारी आहे तर ती गणपती स्वरूप आहे. ज्या ठिकाणी गणपती बाप्पांची मूर्ती किंवा प्रतिमा नसते तर त्या ठिकाणी सुपारीला प्रथम मान दिला जातो. गणपती बाप्पांचं स्वरूप ही सुपारी मानली जाते आणि म्हणूनच आपल्याला या सुपारीची, 1 रुपयाच्या नाण्याची, या वस्तूंची विधिपूर्वक पूजा करायची आहे. त्यानंतर तुम्हाला अथर्व शीर्षाचं एक वेळा पठण करायचं आहे, गणेश चालिसा म्हणायची आहे आणि ओम गण गणपते नमः या गणपती बाप्पांच्या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. आणि या ज्या वस्तू आहेत तर त्या वस्तू आपल्याला अभिमंत्रित करायच्या आहेत. आणि त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना आपल्यावरील, आपल्या कुटुंबावरील, मुलाबाळांवरील सर्व संकट, विघ्न दूर करण्यासाठी या विघ्नहर्त्याला प्रार्थना करायची आहे. अगदी मनापासून प्रार्थना करायची आहे. दिवसभर गणपती बाप्पांचं नामस्मरण करायचं आहे, उपवास करायचा आहे. आणि ही ज्या वस्तू आहेत पानाचा विडा तर तो गणपती बाप्पांच्या चरणाजवळच आपल्याला ठेवून द्यायचा आहे. आणि त्यानंतर संध्याकाळी म्हणजेच तिन्ही सांजेच्या वेळेला आपल्याला हा जो पानाचा विडा आहे ज्याच्यावर आपण या वस्तू ठेवलेल्या आहेत तर त्या वस्तू घ्यायच्या आहेत. एक लाल रंगाचा नवीन कपडा घ्यायचा आहे, खराब झालेला नसावा तर नवीनच वस्त्र असावं. आणि या कपड्यामध्ये तुम्हाला हे 1 रुपयाचं नाणं आणि ही सुपारी बांधायची आहे, एक पोटली तयार करायची आहे आणि ही पोटली तुम्ही देवघरामध्ये स्थापन करायची आहे. जर तुमचा नोकरी व्यवसाय असेल किंवा एखादा कोणता धंदा असेल तर त्या ठिकाणी तुम्ही तिजोरीमध्ये किंवा गल्ल्यामध्ये जरी ठेवले तरी देखील चालेल किंवा तुम्ही देवघरामध्ये ठेवून गणपती बाप्पा स्वरूप मानून दररोज सकाळी संध्याकाळी या पोटलीची विधिवत पूजा करायची आहे. त्यानंतर आता ज्या 2 लवंगा आणि 2 वेलच्या राहिलेल्या आहेत तर त्याची देखील आपल्याला एक उपाय करायचा आहे, सेवा करायची आहे. तर एक लवंग आणि एक सुपारी एखाद्या लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधायची आहे किंवा एखाद्या कागदाच्या पुडीमध्ये बांधली तरी देखील चालेल. आणि त्यानंतर ही पुडी जी आहे तर आपल्या घरातील जो कर्ता पुरुष आहे, कमवता पुरुष आहे तर त्याच्या पर्समध्ये किंवा पॉकेटमध्ये आपल्याला ही पुडी ठेवून द्यायची आहे, जेणेकरून आपल्या घरातील पुरुषावर किंवा घरातील कर्त्या व्यक्तीवर कोणतंही विघ्न संकट येणार नाही आणि आपल्या घरावरती देखील कोणतीही आर्थिक समस्या येणार नाही, आपल्या घराची भरभराट होईल. यासाठी आपल्याला ही पुडी ठेवायची आहे.
आता जी 1 रुपयाचं नाणं आणि सुपारी ठेवलेली आहे, तर तुम्ही जर एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी जर जात असाल आणि ते जर काम पूर्ण होत नसेल किंवा एखाद्याचा विवाह ठरत नसेल तर त्यावेळेला जात असताना यामधील ही सुपारी तुम्ही तुमच्या जवळ नेहमी ठेवायची आहे किंवा कोणतंही कितीही मोठं कितीही कठीण काम असेल आणि त्यासाठी तुम्ही जात असाल तर त्यावेळेला तुम्हाला ही सुपारी तुमच्या जवळ ठेवायची आहे आणि तिथून आल्यानंतर पुन्हा तुम्हाला ही सुपारी या लाल पोटलीमध्ये बांधून देवघरामध्ये स्थापन करायची आहे. त्यानंतर आता दुसरी एक लवंग आणि एक वेलची राहिलेली आहे, तर ती लवंग आणि वेलची तुमच्या मुलांच्या खोलीमध्ये ज्या ठिकाणी मुलं अभ्यास करत बसत असतील किंवा मुलं ज्या ठिकाणी झोपत असतील तर त्यांच्या उशीखाली किंवा अभ्यासाच्या ठिकाणी किंवा तुम्ही अशा ठिकाणी ही पुडी ठेवायची आहे ज्या ठिकाणी तुमच्या मुलांचा वावर असतो घरामध्ये जास्त, जेणेकरून तुमच्या मुलांच्या शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये ज्या काही अडचणी, विघ्न, बाधा येत असतील तर त्या देखील दूर होण्यास मदत होणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याला या 3 ठिकाणी वस्तू ठेवायच्या आहेत. एक आपल्या देवघरामध्ये, जेणेकरून आपल्या घराची भरभराट होईल, आपल्या कुटुंबावरील, आपल्या घरावरील सर्व विघ्न संकट दूर होतील. यासाठी एक पुडी आपल्याला आपल्या पतीजवळ किंवा घरातील कर्त्या व्यक्तीजवळ ठेवायची आहे आणि दुसरी पुडी आपल्या मुलांच्या जवळपास ठेवायची आहे, जेणेकरून आपल्या मुलांवरची सर्व संकटं दूर होतील, आपल्या पतीवरील सर्व संकटं दूर होतील आणि गणपती बाप्पांच्या विघ्नहर्तेच्या कृपेने आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. आणि यासाठीच आपल्याला या अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हा अगदी साधा सोपा उपाय करायचा आहे. आणि हे जे खाऊचं पान आहे तर ते खाऊचं पान तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये सोडू शकता. तर अशा प्रकारे आपली आजची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.